नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGRO YouTube चॅनलमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण हे जे ट्रॅक्टर या ठिकाणी तुम्हाला दिसत असतील, अपोलो कंपनीचे ट्रॅक्टर शुगर किंग मॉडेल आणि शुगर किंग मॉडेलमध्ये 3,95,000ची जी ऑफरला शेतकरी बांधवांनी असा उदंड प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याच्यासाठी आपले काही शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. कुठून आला आपण?
सर, ब्रह्मपुरीन आलो मी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
बर.
तुम्ही हा तुमचे व्हिडिओ पण आलो सर, ट्रॅक्टरचे व्हिडिओ पाहिला आणि रात्री निघालो सर आम्ही. आणि 9 वाजता तुम्हाला मी व्हॉट्सअपला पण केलं होतं की सर आम्ही घरून निघालोय, सकाळीपर्यंत इथपर्यंत आलो आम्ही. आम्हाला ही ऑफर सोडायची नव्हती म्हणून पुऱ्या जीव जाय येलं म्हणलं मी, तू काही कर पण आपल्याला सकाळी तरी टच झालं म्हणजे झालंच पाहिजे आपण. या हेतून आम्ही इथं आलो सर.
आता ह्या ऑफरमध्ये काय काय मिळत आहे तुम्हाला?
सर, एक रेझर मिळतंय, एक हा फन मिळतोय सर, एक 50 किलोचं वेट मिळतंय सर. त्याच्यानंतर हा रोटर आहे आणि हा ट्रॅक्टर ही गाडी आहे.
बर. असे कुठल्या शोरूमला तुम्हाला ऑफर बघायला मिळाली पाहिजे?
नाही सर, कधीच नाही मिळाली, अशी ऑफर नाही मिळाली.
कसं वाटतं तुम्हाला?
एकदम आनंद वाटतो एकदम की बाबा छोटा पाकिट मोठा धमाका आहे.
आहे का? ओके, धन्यवाद. तुमचं नाव?
ज्ञानेश्वर राजेंद्र भुते.
गाव?
इसरूळ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
म्हणजे इतक्या लांबून तुम्ही आला, म्हणजे फक्त ट्रॅक्टर?
आम्ही 500 किलोमीटरहून आलेलो आहे सर सकाळी आणि त्याच्यानंतर इथं अर्धा घंटा थांबलो वेट करायची.
500 किलोमीटर येऊ सर आम्ही.
एवढी स्कीम आम्हाला भेटली नाही कुठे.
म्हणजे तुम्हाला इथं ट्रॅक्टर किती बघायला मिळाले अंदाजे? आपल्या शोरूमला किती ट्रॅक्टर?
भरपूर ट्रॅक्टर दिसले.
भरपूर ट्रॅक्टर सर मिळाले, पण आमचा बुकिंग झाला ते सगळे सांगत होते की सगळे ट्रॅक्टर बुक होले, तुमचा दुसऱ्या लॉटमध्ये ट्रॅक्टर येणार आहे.
तर मित्रांनो, बरोबर आहे, कारण आता सध्या हे जे आलेले ट्रॅक्टर आहेत अगोदर झालेल्या बुकिंग शेतकरी बांधवांचे आहेत आणि ह्यांना पण नंतरच्या लॉटमध्ये आपण निश्चितपणाने ट्रॅक्टर देणार आहे. आज किती पैसे भरले?
सर, 10,000 रुपये भरले.
तर त्याचबरोबर आज तुम्ही, तुमचं गाव कुठलं?
ब्रह्मपुरी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
ब्रह्मपूर, तालुका जिल्हा? जालन्यावरून या ठिकाणी हे आलेले आहेत, हे बुलढाण्यावरून आलेले आहेत. आणि त्याचबरोबर आज दुसरा ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी तुम्ही कुठून आला?
अहमदनगरहून आलोय, राहुरी.
तर काय नाव?
आढाव, आढाव साहेब आढाव.
तर मित्रांनो, हे पण शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी पण ही स्कीम घेतलेली आहे आणि 10,000 रुपये भरून त्यांनी ट्रॅक्टर बुकिंग केलेलं आहे. मित्रांनो, ज्यांना कोणाला शेतकरी बांधवांना हे ट्रॅक्टर बुकिंग करायचे असेल त्यांनी ताबडतोब या बुकिंग करा, कारण लिमिटेड स्टॉक आहे, थोडंच या ठिकाणी ट्रॅक्टर शिल्लक राहिले आहेत. त्याचबरोबर तुमचं नाव काय?
बाळू वसंतराव जाधव, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना, मुक्काम बरोबर.
गाव कुठलं? हा. आणि हे ब्रह्मपुरीचे शेतकरी बांधव आहेत, ते आलेले आहेत. तुम्ही या.
तर या ठिकाणी ट्रॅक्टर तुम्ही बुकिंग केलं, तुमचे हे पाहुणे असतील. तर तुमचं काय नाव?
राऊत शब्दगुड आडाव, मानोरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
हा, गाव? या ठिकाणी हे आढाव साहेब या ठिकाणी शेतकरी बांधव आलेले आहेत, त्यांनी ट्रॅक्टर बुकिंग केलेलं आहे. मित्रांनो, एका वेळेस दोन दोन तीन तीन ट्रॅक्टर बुकिंग या ठिकाणी होऊ लागलेले आहेत. तुम्हाला स्टॉक असेपर्यंत आम्ही ऑफर दिलेली आहे. तुम्ही लवकरात लवकर 10,000 रुपये भरून बुकिंग करा की जेणेकरून आपल्याला 100चा टप्पा गाठायचा आहे. 100 ट्रॅक्टर बुकिंग मी कंपनीला सांगितलं आहे आणि मित्रांनो लवकरच तो आकडा पार होईल. आणि असे हे चिमुकली मंडळी तुमच्याकडे असतील. काय नाव भैया तुझं? नाव सांग नाव.
यश ज्ञानेश्वर बुटेकर.
काय घेतलं आज तू?
काय?
आज काय घेतलं का ट्रॅक्टर? कशाला आला होता इथं? कशाला आला?
ट्रॅक्टर घ्यायला.
हा, घेतलं का मग?
हा.
हा, मित्रांनो अशा पद्धतीनं हा छोटा चिमुकला ह्यानं सुद्धा ट्रॅक्टर त्याची आवड आहे. सकाळपासून हा ट्रॅक्टरवरून खालीच उतरणार नाही मित्रांनो आणि ट्रॅक्टर आज त्याने बुकिंग केलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि किसान क्रांती NAVKRANTI AGRO स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही. तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद.